नमस्कार, मी रमेश अपसिंगेकर. आज आपणास ताकाची माहिती सांगणार आहे. भारतीय संस्कृतीत ताकाचे स्थान फार मोठे आहे. उन्हाळ्यात हवेहवेसे वाटणारे ताक म्हणजे स्वास्थ्य, थंडाव्याचा उत्तम संगम. घरगुती ताकाचा दर्जा वेगळाच आहे. ताकामुळे आपणास मिळणारे आरोग्य फायदे. ताकासाठी दही निवडताना काळजी घ्यावी. बाजारातील आणि घरगुती ताकाची तुलना, त्वचा व वजनावर धोरणात्मक परिणाम, कोणासाठी ताक उपयुक्त व कोणासाठी नाही आणि ताकाविषयीचे प्रचलित गैरसमज आहेत. ताकासाठी दही कसं निवडावं? ताक करण्यासाठी गरज असते ती ताज्या, नैसर्गिक, हलक्या आंबट दह्याची. घरात बांधलेलं एकसंघ थोडंसं आंबट असलेलं ताक, दही हे सर्वोत्तम मानलं जातं, कारण त्यात लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात असतात. हे सूक्ष्मजीव शक्तिशाली प्रोबायोटिक्स म्हणून पचनसंस्थेला मदत करतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, आतड्याचं आरोग्य राखतात. बाजारातील आकर्षक दिसणारे, जाडसर, अत्यंत शुभ्र किंवा कृत्रिम रंग व टिकवणारे पदार्थ असलेले दही ताकासाठी वापरू नये. ताकासाठी फक्त ताजं नैसर्गिक दहीच योग्य आहे. खूप जुने किंवा जास्त आंबट दही किंवा दह्यात गंध आला असेल तर ते ताकासाठी टाळावे, कारण त्याने ताकाची चव खराब होते आणि पचनावरही परिणाम होऊ शकतो. ताक कसं बनवावं? ताक बनवण्याची पद्धत जितकी सोपी तितकी परिणामकारक आहे. एक वाटी ताज्या दह्यात 2 ते 3 वाट्या थंड, उकळून पुन्हा थंड केलेले पाणी घाला. हे मिश्रण घुसळा, जेणेकरून यात गुठळ्या राहू नयेत. ताक शक्यतो साधं असावं. कोणतीही फोडणी, मसाले, जिरे, मीठ, आलं किंवा साखर घालू नये. फक्त दही आणि पाण्याचा हा संयोग नैसर्गिक स्वाद आणि पोषक घटक टिकवतो. अशा ताकात नैसर्गिक सूक्ष्मजीव जास्त प्रमाणात सक्रिय राहतात आणि त्याचे स्वास्थ्यदायी फायदे अधिक मिळतात.
ताक कोणी पिऊ नये? ज्यांना दूध, दही किंवा ताक यातील लॅक्टोज पचत नाही, लॅक्टोज इंटॉलरन्स, त्यांनी ताक घेऊ नये किंवा अगदी मर्यादित घ्यावे. अशा लोकांना ताक घेतल्यानंतर पोट दुखणे, फुगणे किंवा जुलाब अशी लक्षणे जाणवू लागतात. याशिवाय सतत सर्दी, जुलाब, अतिसार अथवा पचनाचा गंभीर त्रास असणाऱ्यांनी किंवा काही गंभीर आजारांनी ग्रस्त असणाऱ्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच ताक प्यावे. लहान बाळांना किंवा नाजूक प्रकृतीच्या वृद्धांना देखील डॉक्टरांनी सांगितले असेल तर मर्यादित प्रमाणातच ताक द्यावे. वजन कमी करण्यासाठी ताक प्रभावी आहे. यामध्ये अतिशय कमी कॅलरी, चरबी असते, ज्यामुळे वजन वाढत नाही. ताक प्यायल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं, पण शरीरावर अतिरिक्त भार येत नाही. ज्यांना वजन नियंत्रणात ठेवायचं आहे त्यांनी साखरेचे किंवा केमिकलयुक्त पेय टाळून साधं ताक निवडावं. ताकाचे फायदे. ताकात प्रथिने, कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस, जीवनसत्वाची बी असे महत्त्वाचे घटक मुबलक प्रमाणात असतात. यामुळे ताक पचनसंस्थेसाठी उपयुक्त आहे. ताकातील प्रोबायोटिक्समुळे आतड्यातील चांगल्या जीवाणूची वाढ होते आणि त्यामुळे अपचन, गॅस, आम्लपित्त, बद्धकोष्ठता अशा तक्रारी कमी होतात. ताक हे सहज पचण्याजोगं असतं. ताक त्वचेसाठी लाभदायक असे आहे. नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून ताक कार्य करतं. शरीरातील अनावश्यक विषारी घटक बाहेर टाकण्यात मदत करतं. ताकाच्या नियमित सेवनामुळे त्वचा मऊ, उजळ, निरोगी, तजेलदार राहते. ताकातील लॅक्टिक ॲसिडमुळे त्वचेचा मृत पेशी दूर होतात आणि त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो. ताक केसांचे आरोग्यासाठी फायदेशीर असून त्यामुळे केसांना पोषण आणि बळकटी मिळते.
बाजारातील आणि घरगुती ताक. काही कंपन्यांचे तयार ताक बाजारात सहज मिळते, पण या ताकामध्ये चव, स्वरूप टिकविण्यासाठी प्रिझर्व्हेटिव्ज, कृत्रिम रंग, अधिक मीठ किंवा साखर असे पदार्थ असू शकतात. नैसर्गिक प्रोबायोटिक्सचे प्रमाणही या ताकात कमी असू शकते. म्हणून पौष्टिकतेच्या दृष्टीने घरी ताज्या दह्यापासून बनवलेलं ताक जेवढं पौष्टिक आहे, स्वतः तयार केलेल्या ताकात नैसर्गिक प्रोबायोटिक्स, पचनासाठी आवश्यक घटक, कॅल्शियम आणि प्रथिने जास्त प्रमाणात मिळतात. शिवाय ते पूर्णपणे शुद्ध व सुरक्षित असतं. बाजारातील तयार ताक वेळेवर सोयीचं असू शकतं, पण दैनंदिन आरोग्यासाठी घरगुती ताजं साधं ताक अधिक चांगलं ठरतं. प्रचलित गैरसमज. ताकाबद्दल अनेक गैरसमज आहेत. काहींना वाटतं ताक फक्त उन्हाळ्यात किंवा पोट बिघडलं असता प्यावं, पण प्रत्यक्षात ताक वर्षभर योग्य प्रमाणात घेतल्यास आरोग्यास लाभदायक असतं. ताकात मीठ, मसाले, साखर घातल्याशिवाय किंवा ताक फोडणीशिवाय स्वादिष्ट, उपयोगी नाही. प्रत्यक्षात नैसर्गिक केवळ दही आणि पाण्यातून बनवलेलं ताक हेच सर्वोत्तम आहे. ताक आजारी, गरीब सर्वांच्या आरोग्याचा योग्य साथीदार आहे. ताकाचा दैनंदिन सेवनामुळे पचनक्रिया सुधारते, त्वचा निरोगी राहते, वजन नियंत्रणात येते, शारीरिक स्वास्थ्य जपलं जातं. आपल्या प्रकृतीनुसार व वैद्यकीय सल्ल्यानुसार ताक सेवन करावं, हेच आरोग्याच्या जपणुकीसाठी आवश्यक आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.